तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण गव्हाच्या पिठापासून जरा वेगळा पदार्थ. टाकत आहोत मीठ, काही घट्टसर मळून घेणार आहोत, जास्त पातळ नाही. थोडंसं तेल टाकत आहोत, असं घट्टसर मळून घ्यायचं आपल्याला. हे बघा शिजून झाले, मी काढून घेतले, थोडं गार होण्यासाठी ठेवले एक 5 मिनटं. पाणी बघा असं निघाले. आता याला मी कट करून घेणार आहे. असं गोल गोल कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण. हे बघा, हे छानसं कट करून झालेलं आहे आपलं, छोटे छोटे. हे बघा, आता मी 2 कांदे चिरून घेणार आहोत. हे बघा, मी 2 कांदे चिरून घेतले, ती लसूण 2-4 पाकळ्या आणि कोथिंबीर, कढीपत्ता. 2 ते 3 पळ्या मी तेल टाकत आहे. आता टाकत आहोत 1 चम्मच जिरे. तेल गरम झाले. आता टाकत आहोत कढीपत्ता. लसूण, लसूण थोडंसं लाल झाले. आता टाकत आहोत कांदा. कांदा थोडासा लाल करून घेणार आहोत, जास्त नाही. कांदा थोडासा लाल झाला. आता टाकत आहोत कोथिंबीर भरपूर अशी. जास्त लाल करायचं नाही आपल्याला कांदा. आता टाकत आहोत टमाटर सॉस.
आता टाकत आहोत आपण मसाले. धना पावडर 1 चमच, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, घरचा काळा मसाला, हळद, हिंग. आता हे परतून घ्यायचं आपल्याला. आता टाकून घेत आहोत आपण हे शेंगदाणे. आता याच्यामध्ये आपण छानसं परतून घेणार आहोत. मीठ टाकायचं राहिलं. आता टाकत आहोत आपण तीळ. एकजीव करून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी मीठ टाकत आहोत आपण. आणि छानसं मिक्स करून घ्यायचं. रेडी आहे. आता टाकत आहोत राहिलेली कोथिंबीर. बघा, खाण्यासाठी रेडी. हे बघा, रेडी आहे आपलं खाण्यासाठी. बघू शकता. हे बघा, रेडी आहे. आवडलं तर चला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.